Hello Y T family, कसे आहेत सगळे? सगळ्याजणी छान मस्त मजेत असताल, कारण आता दिवाळी चालू आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा आता सगळे कामाला लागले, ह्या चैतन्य पण, चिव पण, इथे सगळ्यांनी आहे बघा, सगळ्यांनी आहे ना फुलं करायचं काम चाललेलं आहे. कालच नाही का फुलं आणले बाजारातून, तर रात्री खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे नाही का रात्री हार वगैरे ववले नाही, मग सकाळीच ववून घेतले. आणि हे बघा किती छान ववलेत चिवच्या पप्पांनी. हे बघा, हे बघा किती मस्त हार ववलेत, बघितले. एक गाडीला, एक खालच्या गेटला आणि एक आपल्या घराला आणि त्यांच्या फोर व्हीलरला असे हार ववलेत. आणि इथे बाकीचं आता स्वयंपाक करायचा, आज पनीरची भाजी करणार आहे. आणि ह्या बघा देवांना पण छान हार लागले, छान आहेत ना. तीस तीस रुपयाला हार भेटतात आणि खूप छान दिसतात देवांना लावले तर. तर तुम्हाला जर भेटले तर तुम्ही नक्की लावा, तुमच्या घरात जर देवघरात फोटो वगैरे असतील तर, किंवा असं देवघराला जरी लावलं तर. आणि आत्ताच काय केलंय, हे पूर्ण क्लीन केलंय, हे बघा हे सगळं क्लीन केलंय. आणि भांडे बिंडे तर तुम्हाला दिसतात, सगळे घासलेत भांडे वगैरे. आता तुम्हाला माझी ना नॉन मॉड्युलर किचनची टूर थोडीफार मी देणार आहे, आणि आता नाही नंतर देते, म्हणजे एक दोन दिवसात मी व्हिडिओ काढून ठेवते आणि व्हिडिओ थोडा लेट सेंड करणार आहे, कारण मग एक शुक्रवारी वगैरे तो किचनचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकल, नॉन मॉड्युलर माझं किचन. आणि नंतर मग आता त्याला सुशोभित करायचंच आहे मला हळूहळू, आणि तुमच्यापर्यंत मी पोचवेल. आणि चला तर मग तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली मला कमेंट करून नक्की सांगा. काय केलं, रात्रीची भाजी उरली होती, मग रात्रीची भाजी त्याचा मी भात केला, म्हणजे रात्रीची भाजी आणि आपला तांदूळ असा भात केला फोडणीचा, कारण पोरं काय सहा संध्याकाळपर्यंत दम नाही धरणार. आत्ता वाजलेत अडीच, दुपारचे वाजलेत अडीच, आणि पटपट आवरून घेते, थोडंफार खाऊन घेते आणि लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागते. परत मग मला पण आवरायचे आणि पूजेची तयारी करणार आहे. चला तर मग पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
तर इथे बघा तुम्हाला माहितीच आहे लक्ष्मीपूजनाला आहे ना याची आपली शेवंतीची जी फुलं आहेत ना त्या फुलांचा जास्त मान असतो. म्हणजे बरेचसे जण झेंडू वापरतात पण लक्ष्मीपूजनाला शेवंतीच्याच फुलांचा मान असतो. म्हणजे तुम्हाला जर अजून काही त्याबद्दल माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. इथे चिवूनही छान अशी फुलं ओवली आणि फुलं आहे ना आदल्या दिवशीच आणली होती पण वेळ नव्हता म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी फुलं ओवली. आणि इथे हा आमचा गेट आहे बघा बिल्डिंगचा, त्या गेटला फक्त वर्षातून दोनदाच हार लागतो, एक म्हणजे दसऱ्याला आणि एक म्हणजे लक्ष्मीपूजनाला. आणि हे आमचं जे आतली आहे ना आतली साईड आहे बाजू जिथे भाडेकरी असतात. आणि हे असं छान असं फक्त लक्ष्मीपूजनाला आणि दसऱ्याच्या दिवशीच छान दिसतं, कारण बिल्डिंगला कलर नाही आहे त्याच्यामुळे फुलांनी छान बहरून मस्त वाटतं. आणि नंतर आपल्या जो दार आहे त्या दाराच्या वरचा जो गणपती आहे ना त्याची टाईल पण आम्ही नवीन बसवली होती, कारण ती अगोदरची क्रॅक झाली होती, म्हणून आत्तासुद्धा त्याची पूजा चालली आहे. आणि घरात कसं आहे ना, आता सासूबाई आहेत ना, तर मग त्या टाईलवर पाणी मारून मारून नाही का थोडंसं तो पण गणपती जरा काळा पडला आहे आणि थोडीफार क्लिनिंग पण राहिली होती, तर ते क्लिनिंग छान अशी करून घेतले मी, कारण बाकीचं सगळं झालं होतं, फक्त दसऱ्याच्या दिवशी सगळं केलं होतं, पण तरीसुद्धा थोडीफार धूळ वगैरे बसतीच, तर म्हणून बरीचशी अशी क्लिनिंग मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करून घेतली. आणि यावेळेस काही लक्ष्मीची पावलं न काढता नाही का चिवच्याच पावलाने लक्ष्मी लक्ष्मीचे आगमन करायचं होतं. आणि इथे नंतर मला कळलं की मी लिपस्टिकच लावली नव्हती, तर मी फक्त लिप लायनर लावून घेतलं छान असं थोडंसं फाउंडेशन फाउंडेशन काय मी यूज नाही केलं, सी सी क्रीम यूज केली. मी तुम्हाला नंतर माझं मेकअपचं ट्युटोरियल दाखवल. छान असं आवरून घेतलं आणि नंतर रांगोळी वगैरे तर मी अगोदर काढून घेतली होती जरा, कारण यावेळेस थोडासा बराच उशीर झाला होता. आणि इथे मग चिवच्या पावलांचं आगमन चालू होतं आणि आपल्या आईसाठी आपली मुलगीच ही लक्ष्मी असते. तिच्या पावलांनी लक्ष्मी येऊ किंवा न येऊ घरामध्ये, पण पोरगी ही आपल्या घरचीच लक्ष्मी असते आणि तिच्यामुळेच घरात खूप आनंद राहतो आणि खूप अशा गोष्टी असतात की ती लहानपणापासूनच खूप काही गोष्टी शिकते, शिकवते. आणि ते जवळजवळ सगळी पूजा मांडणी वगैरे होत आली लक्ष्मीपूजनाची आणि लक्ष्मीपूजन हेच करणार होते, कारण मलाही बसायला वेळ नसतो, कारण माझ्याकडे रांगोळ्या वगैरे स्वयंपाक पाणी सगळं असतं. आणि त्या चिवच्या हातून पण नाही का बाकीचं मग म्हणलं शुभलाभ यावेळेस काय मी नवीन काय लावलं नव्हतं, त्याच्यामुळं तुझ्याच हातांचं शुभलाभ म्हणलं उठू दे दरवाजाला छान असं. आणि तिला मात्र त्याचं खूप हे झालं आणि ती लगेच हात धुवायला गेली. आणि ते अर्धा स्वयंपाक मी करून ठेवला होता, पनीर टिक्क्याची भाजी करायची होती, छान असा मोकळा राईस करायचा होता आणि वरण भात आणि पापडं वगैरे तळायची होती, तर ते तळून झाले होते. फक्त अर्धा स्वयंपाक म्हणलं नंतर करावं. तर इथे आरती वगैरे झाली आणि आरतीला सगळेजण हजर असतात, कारण इतर वेळेस मग मुलं मुलं वगैरे येत नाही, पूजेला वगैरे बसत नाही, कारण मुलांचं तुम्हाला माहितीच आहे, मुलं खेळकर असतात, त्याच्यामुळे काय एका जागी काय ते थांबतच नाही, लगेच पहिलं फटाके वाजवायला जायचं असतं. तर इथे आरती वगैरे सगळी झाली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता. म्हणलं आता स्वयंपाक पूर्ण झाल्यावर मग ते नैवेद्याचं ताट दाखवावा. आणि इथे लिपण करायचं राहिलं होतं बघा माझं लास्टमध्ये, तर इथे लिपण वगैरे करून घेतलं आणि कुंकवानी स्वस्तिक वगैरे काढून काढून घेतलं होतं. आणि मी लिपण हे महत्त्वाच्याच दिवशी करत असते, इतर वेळेस मला दररोज गुरुवारी मला जमत नाही करायला. तर अशा प्रकारे बघा किती छान मांडणी केलेली आहे. रात्रीचे लक्ष्मीपूजनाचा दिवसच खूप म खूप छान असतो. ज्या घरात स्त्रीला पूजले जाते, तिच्या स्वप्नांना पंख दिले जातात, त्या घराच्या उंबऱ्यावर लक्ष्मी स्वतः येऊन दिवा लावते. दिवसभर सगळं काम करून रात्री लक्ष्मीपूजनासाठी एकदम उत्साहात तयार होऊन आनंद साजरा करणाऱ्या प्रत्येक लक्ष्मीला लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीना आपलं आयुष्य हे धकाधकीचंच घालवत असते. ती घरातली असू दे किंवा मग वर्किंग वुमन असू द्यात, घरातल्या स्त्रीलाही तेवढंच बारा तास चोवीस तास राबावं लागतं आणि बाहेरच्या स्त्रीलाही तेवढंच बाहेरही काम करून घरातही ती काम करण्यासाठीच येत असते.
तर इथे ना सगळं काही पूजा वगैरे झाली होती मांडून वगैरे, आणि तिला ओटीचं ओटी वगैरे दाखवली, साडीची पण ओटी दा ओटी दाखवली. आणि इथे तुम्हाला दाखवायचंच राहिलं की मी हे काम करत होते जेव्हा ते ल पूजन करत होते ना तेव्हा माझ्याकडे हे असं काम होतं. म्हणजे पायऱ्यांपासून पूर्ण त्या गेटच्या पहिल्या पायरीपासून मला हे लक्ष्मीचे पावलं काढून यावी लागतात, म्हणजे छान दिसतात. आणि ही रांगोळीला पण मला यावेळेस खूप वेळ गेला. आणि नंतर मग ही चिवची पावलं मी अशी काढून घेतली होती आणि ही पावलं आपल्या पूर्ण देवघरामध्ये जातात, जे आपण लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या मुलीचे पावलं नेतो ते. आणि नंतर मग इथे माझा सगळा स्वयंपाक पूर्ण होऊन मग मी नैवेद्य दाखवला. बाकीचे सगळे गेले होते टेरेसवर फटाके वाजवायला, चिऊ, चैतन्य, माझा भाचाही होता. आणि मी मात्र जात नाही कारण बरेचसे गोष्टी राहतात घरामध्ये करायला आणि मला त्यात कुंकुमार्चन पण करायचं होतं. मग त्याच्या आधी म्हटलं वरती जाऊन यावा, कारण मला यांनी आवाज दिला होता. आणि ते छान छान फटाके उडवत होते मुलं. आणि नंतर मग आमचाही व्हिडिओ काढला. यांना काय वाटलं माहीत नाही, हे म्हटले की आपलाही व्हिडिओ काढूयात जरा फटाके वगैरे उडवताना. एवढं तेरा वर्षामध्ये आम्ही पहिल्यांदा एकत्र फुलबाजी उडवताना फ व्हिडिओ काढला आहे, याच्या आधी कधीच काढला नव्हता. छान वाटतं, खूप मस्त वाटतं जेव्हा एकत्र सगळेजण सण साजरा करतात तेव्हा. आणि इथे ना तुम्ही बघू शकता इथे ते जे आकाशकंदील उडवायचं होतं ना, आम्ही दरवर्षी फेल होतो, दरवर्षी हे आकाशकंदील आणतात, पण कधीच कोणत्या वर्षी आमच्या असं जात नाही की आकाशकंदील छान असं आकाशात उडत गेले. इथे जवळजवळ आम्ही दोन आकाशकंदील नासवले. म्हणजे हे जे आहे हे ट्राय करत होतो, पहिलं तर खराबच झालं होतं, मग यांनी इथं खाली येऊन हे केलं तर त्याच्यामध्ये हवा भरत होती, पण काय ते आकाशकंदील काही उडायचा प्रयत्न करतच नव्हतं. थोडंसं उडलं की ते पुन्हा खाली जाऊन बसायचं. तर तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की याची काय ट्रिक असते, कारण व्हिडिओ पण बघितले पण त्याच्या व्हिडिओमध्ये पण एवढं डिटेल असं काही सांगितलं नाही, आम्हाला काही कळलं नाही एवढं. तसं बघा थोडंफार गेलं वरती, पण तिथून नंतर पुन्हा खाली गेलं. तर अशा प्रकारे छान असे लक्ष्मीपूजन इथं साजरं केलं आम्ही आणि दरवर्षी असंच साजरं हो हीच लक्ष्मीजवळ जवळ प्रार्थना. आणि छान असे माझे व्लॉगसुद्धा छान असे ग्रोन हो हीच लक्ष्मीजवळ प्रार्थना करते, कारण माझ्या प्रयत्नांना यश मिळो. तर चलो, तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. भेटूया आपण नवीन एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye.